हाय मित्रांनो आणि मैत्रिणी, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सात एकोणपन्नास झाल्यात. आज लवकरच व्हिडिओ, घरीच आंघोळ केली. आज काय हिरीवर फिरीवर गेलो नाही. आज कामाचं नियोजन आहे, रोप उपटायचं आहे, त्यामुळं मग म्हणलं घरीच व्हिडिओ काढा पटकोनी चटकोनी आणि उरकाव. परत म्हणलं टाईम भेटतोय नाही भेटतोय व्हिडिओ काढायला. आता अशा बायला ये म्हणलंय, आमच्या वाघदारी पाहुण्याची मंडळी लावली रोप उपटायला. परत मी हाय, आबा हाय, तर बरीच जण आहे आम्ही दोघं चौघं जण आहे. परत दादा येते, सगळे गँग आहे. आज असं कामाचं नियोजन आहे. दोन तीन दिवस कांद्याचं नियोजन जाईन, बाकीचं काय नाही मित्रांनो. दोन तीन दिवस जरा जडून राहावं लागेल. आणि माझी केस बघ किती पातळ आहेत हो. भविष्यात मला इथं टाकायला पडणार आहे, हे फिक्स आहे, त्यात काय वाद नाही. अहो आणि म्हणलं काढा पटकून टाकून द्यावं, परत होतंय नाही होतंय. हां, आणि चाललंय सगळ्यांचं. आबा गेल्यात गावात. आबाला म्हणलं येताना सुतळी घेऊन या रोप बांधायला. आणि तो म्हणल्यात मग काय करतात काय माहीत नाही. आणि बस तिकडं काय चाललंय काय माहिती. गँगचं चहा पाणी चालू असेल बहुतेक. वहिनीचा आकाश तर स्वयंपाक चालू आहे आमच्या. आकाशले तडपक तडकाफडकी उडा उरकले आज फटकून उरकून रानात जाते ते माणसं. कामाचा दिवस येतात आणि काय अहो. आणि असं आहे मित्रांनो, घरापुढचं तुम्हाला दावतो वातावरण फिरून काचा दिसणं. अवघड झालंय. आणि तिथं शेरडण खाल्लं झाडून घेते ते. आणि असं झालंय दारात वातावरण. रातच्या धरणं ढगाळ वातावरण आहे, लय काय असं फ्रेश वातावरण नाही. आणि हाय थोडं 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 रात्री आलं तर झिमाट तसलं बारीक रोगिष्ट, पण काय एवढं झालं नाही त्यांनी. म्हणलं आता व्हिडिओ काढावून लगेच रोप पटायला बसा. बाय यायच्या आधी आपलं काय दहा पंधरा पेंड्या होत्या ते होत्या. चाललंय नियोजन उपटायचं, बघ कसं होतंय कसं नाही. मित्रांनो काम सगळेच आहे, आज कामाच्या मागं लागावं लागेल, त्याशिवाय काम पार पडणार नाही. परत इंजिनला वायर जोडायचं जायचं, इंजन आणून ठेवलंय, त्याला डिझेल न्यावं लागेल, वर कॅन्ड आणून ठेवलंय. लय काम आहेत महागात. तुमचं रानातले काम सांगतो मी सकाळ सकाळ तुम्हाला काय काय येते. भरपूर काम आहेत. परत दादाला फोन करावा लागेल. दादा म्हणलं बाय आल्या मला फोन कर, त्याला फोन करावा लागेल. लय म्हणजे सगळेच या पै मागं. सुखाचं काय नाही आज, सुखाची परिभाषा नाही दोन तीन दिवस, कामाची परिभाषा. माशी कुठनं आली काय माहिती, माझाच कान चावायला लागली. तिला म्हणलं खनीमर गप बस बाई, तू काही याड लावू नको. तर संध्याकाळचा व्हिडिओ तर काय टाकाय येतोय का नाही काय सांगता येत नाही. एकदा बाया जा आल्या बायाने जर दिवस माणूस तर उगतंय, त्यामुळे लावायचं लावली तर मग मला रोपण दिन व्हायचं म्हणल्यावर नाही जोळायचा खेळ असं वाटायला लागले. बघू आता काय विषय होतोय काय नाही.
आणि हाय असा विषय मित्रांनो, सगळं गँग हो का आमचं सगळं गँग टेकलंय हो काही. आज आबानात गुराकडे जाणार लागवडीमुळं दोन दिवस. आमचा खाल्ला एक कापण्याचा भाऊ भाऊ आहे म्हणून त्याकडे द्यायच्यात गुरं, तो मला सांभाळतो. कसंही माहिती आहे का सहकार्य करतात आमच्या इथली माणसं, तसं काय नाही, एखाद्याला नडून धरीत नाहीत काय नाहीत. चांगल्या मनाची माणसं आहेत, चांगल्या मनाने राहिल्यावर चांगलं होतं, हे कधी बी लक्षात ठेवा तुम्ही बी. आणि आमच्या अन्नाचे खर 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 मस्त झालं पिलट चालू आहे. मला दावलं आता मागास तसं. आणि सगळ्यांचं उरका उरकीचं नियोजन चाललंय. आमच्या अनुभवाचं त्यांचं बी दंड ते वाढायचं राहिले तर त्यांचं झालं सारं फिरे टाकून मस्तपैकी. आणि आहे असा विषय. आता पटापटा होईन, कामाला लागावं लागेल. तसलं आबा निघाले फिसफिस हो का तसलं होतं मग. बाकीचं काय नाही मित्रांनो, ही सकाळ सकाळ सांगावं म्हणलं. हो आणि विशेष अंक कोणती शाळेत निघाल्यात वाटतं. आणखीन आधे कपडे घालून फिक घालून फिरून टाईटमध्ये बसल्या ते पायऱ्या. हा अनुभव कुठे, अनुभव काय दिसा नाही बाहेर अजून. अनुभव गावात गेला का काय काय माहिती, नसून गेला वाटतं. पोरं घेतल्याशिवाय नाही जात तो, पोरं घेऊनच जातो, त्यामुळं काय विषय नाही. आणि बघू मित्रांनो काय काय होतंय काय काय नाही. हिरवळ दिवसभराचं संध्याकाळी मी सांगेनच काय सविस्तर, काय अडचण नाही तशी. आणि हाय वातावरण बी साधाळेवाणी. आज बाहेर शेटने तिकडे काय खाली प पोरं म्हणतात काय आज दांडी मारली वाटतं. काय करता पाहून यायचं म्हणलं की अर्धा तास अर्धा पाऊण तास मोडतोय आणि तिकडंच कवर थांबायचं आणि काय, आणि इथं तोवर माझा व्हिडिओ होईन, सगळं एंड होतंय व्हिडिओ. मग त्यामुळं सकाळ सकाळ झटका मारला म्हणलं, पटकोनी झटका मारला म्हणजे आपण हिरवं परत माणसं म्हणायचे ते इकडे येन तिकडे येन, आणि आपण बसायचं म्हणायचं माणसं राहिले थोडं थांबान, याव करून तेव करून. अहो कोकी लागल्यात वरडाय क्याव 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 करायला लागल्यात. अनुभव निघालाय बाहेर, हाय वाटतं घरीच आहे. ती जाईन आता पोरं घेऊन बहुतेक दहा पंधरा मिनटात. आणि मी आता रोपात घुसतो, व्हिडिओ बंद बंद करतो. आता दोन चार मिनटं अजून काढतो आणि पद्धतशीर बंद करतो. अण्णा आमचं सगळंच अंगणात झाडून काढायला लागल्यात, चक्कूपासून आता पुढं बी झाडायला लागल्यात. अण्णाला स्वच्छतेचा नाद आहे जरा, अण्णाला बांधावं सुद्धा स्वच्छता लागते. तिथंच काय घेऊन बसला तुम्ही, घरापुढंच नाही तुम्हाला बांधा सुद्धा स्वच्छता नाही ना. जरा कामातनं मोकळं झालं का नाही जरा, तुम्हाला काल परदेशी व्हिडिओमध्ये दावलं बांध कापताना दिसतात बघ बघा.
प्रत्येकाला नाद असतो वेगवेगळा. अण्णाला स्वच्छतेचा, संत गाडगे बाबासारखा अण्णाला नाद आहे थोडा, घ्या समजून, बाकीचं काय नाही असंच. आणि गँग निघाले तो वहिनीला त्यांना डबं लवकर करावं लागतात पोरांना शाळेत जायमुळं, कारण की डबं करून द्यावं लागतं. दुपारनं जेवायला भात भेटतो पण पोरांना भुका लागतात. बारीक पोरांना माहीत नाही, तासा तासाला भाकर भाकर करतात. त्यामुळे वहिनी तिथं डबं ही करून घरनं मस्तपैकी, त्यात काय वादाच नाही. माझं काल का करायचं नियोजन होतं तुरीत, पण परत बायांचा फोन आला येतो म्हणून माझं सगळंच हेच काढलं. परत ट्रॅक्टर तो तिकडं अनुभवाच्या घराकडे नेलेला, महागारी आणला, परत इथं लावला आणि मग म्हणलं चला पैसे टाकू संपून एक एक. तुरीचे बी नाही धड आणि तिकडले बी नाही धड, कुठलंच नाही, असा विषय होतो ना. अहो सगळंच असा विषय अडकून पडायचं म्हणल्यावर कसं, त्यामुळं मग एकाच विषय म्हणलं यायच्यात म्हणलं तिथलं तरी पार पडेल. एक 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 सगळंच. कोंबड्या काय सोडल्या नाहीत अजून, कोंबड्या जाळीतच आहेत. कोंबड्या लय तायला मम्मीला आमच्या ताप देते ते भांडे घासताना, त्यामुळं अजून काय सोडल्या नाहीत, सोडायला येते थोड्या वेळाने. तिकडे इकडं हो का इकडेच वाटायला जातात वर, त्यामुळं राडा होता, त्यामुळं ते काय सोडायचं नगच वाटतंय, डोकं दुखी वाटतंय उगं. कोंबड्या एकूणच टाकायचे मित्रांनो, ठोकं ठोयच नाही झेंडे डोक्याला कशाला. आमचा अण्णा काहीतरी घाण टाकते वाटतंय आणून तिथं शेरडांनी खाल्लेल्या काटक्यात टाकळाच्या शेवरीच्या तिथं नेऊन रस्त्यात रोज तिथंच असते. तर तिकडं पलीकडे बी तिथे बी आहेत गटुडी, सगळ्या मरणाची गटुडी पाडल्यात. अण्णा ते शेंड शेंड आणतात काय म्हणून, आता अक्क खालनं बुडासकट आणला असता, आता ढीग लागला असता टपोरीत, पण ते शेंड शेंड आणतात त्यामुळं लय काय विषय होत नाही, थोडासा असतोय. आणि मित्रांनो अशा प्रकारे आपण बडबड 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 करत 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 दहा नऊ दहा मिनिटाचा व्हिडिओ करीत आणला आहे. आणि आपण सकाळ सकाळ उरकलेला आहे, आपण जसं म्हणलं तसं काम केलेलं आहे, काय अडचण नाही. आणि गायांखाली भरपूर प्रमाणात राडा झाला आहे मित्रांनो. हो का, खडं खुडं झाल्यात सगळं. हो आता तरी आबा निरपून काढते ते, पण काय नाही, हाय तीच आहे रोज, काय नाही. हो असा विषय झाला आहे. चला मित्रांनो, तुम्ही म्हणता ना कवर वाडवाड करतोय. झाला आज संध्याकाळचा असा सकाळचा स्टॉक संपला म्हणा, सायंकाळ संध्याकाळचाच म्हणतोय. सकाळचा स्टॉक संपला. सकाळ सकाळ बंपर स्टॉकमध्ये सांगितलं तुम्हाला खपाखप टपाटपमध्ये. आणि आता मी पद्धतशीर ते व्हिडिओ एंड केला तरी जमाजोग आहे, कारण का माहिती का, आता सगळे चालले आपापल्या कामात, आता आपण बी आपल्या कामावर हटाव. अनुभव चालला गावात, अन्नाचं तोका चाललंय, लेंड्या भरायचं काम, सगळी कामाला हटली आणि मी मोकार फिरतोय. चला बाय बाय, रामकृष्ण हरी.